आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची विटंबना केल्याच्या निषेधार्थ संगमनेरमध्ये राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार आणि भाजपाचे संगमनेर विधानसभा निवडणूक प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीच्या वतीनं जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला चप्पल मारो आंदोलन केलं गेलं. बसस्थानकासमोर नाशिक पुणे महामार्गावर रस्ता अडवून आंदोलन केलं गेलं, तर जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात घोषणाबाजीही झाली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला कार्यकर्त्यांनी पुष्पहार अर्पण केला. जितेंद्र आव्हाड यांनी अनेक महापुरुषांविषयी अपशब्द वापरून समाजाच्या भावना दुखावल्यात, त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना आणि मनसे तसेच रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं केली गेली आहे. यावेळी भाजपाचे शहराध्यक्ष गणपुले, संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष अमोल खताळ, भाजपा तालुका अध्यक्ष वैभव लांडगे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार, शिवसेनेचे दिनेश फटांगरे, राहुल भोईर, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते यांनी जितेंद्र आव्हाड यांचा निषेध केला आहे.
महाराष्ट्रात एक जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फक्त केवळ राजकारणासाठी जे वापर करीत आहे त्यांची आज या ठिकाणी मनोवृत्ती समोर आलेली आहे. मनुस्मृतीचं दहन करण्याचा स्टंट करीत असताना त्यांना एवढंही सुधारलं नाही की आपण या ठिकाणी घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेली प्रत या ठिकाणी हा अफजल खानाला आणि औरंगजेबाला समोर नतमस्तक होणारा जितेंद्र आव्हाड याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेली प्रत त्या ठिकाणी फाडण्याचं महापाप त्या ठिकाणी केलेलं आहे. अशा या जितेंद्र आव्हाडचा आम्ही संगमनेर महायुतीतर्फे जाहीर निषेध करतो व त्यांच्यावर देशद्रोहाचा व ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करतो.
चवदार तळे येथे जितुद्दीन आव्हाड जो आहे त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचा अपमान केलेला आहे आणि या निषेधार्थ आज आम्ही सर्व महायुतीचे कार्यकर्ते जमलेलो आहोत, पदाधिकारी या ठिकाणी त्या जितेंद्र आव्हाडचा जाहीर निषेध करतो.
स्वयंघोषित बहुजनांचे नेते, फक्त दिखाव्यापुरते असणारे जितेंद्र आव्हाड यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा असलेली प्रत जी काय फाडली, हा प्रकार खरंच खूप निंदनीय आहे आणि त्या गोष्टीचा त्यांनी सर्व सर्व समाजाची माफी मागितली पाहिजे व त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई होऊन त्यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी मागणी करतो व मी जितेंद्र आव्हाड यांचा जाहीर निषेध करतो.
ॲट्रॉसिटी अंतर्गत
जितेंद्र आव्हाड यांचं करायचं काय?
आणि त्यांच्यावर जर कारवाई नाही झाली तर आम्ही रस्त्यावर उतरू. हे जितेंद्र आव्हाड यांनी भडवा आहे, भडवा तर आहेच आहे, पण तो मादरचोत पण आहे, हे पण लक्षात ठेव. आणि भेट मला तो मी तुला दाखवतो त्या बाबासाहेब आंबेडकरांचं एक एक छत्री तू लक्षात ठेव जितेंद्र आव्हाड, तुला मी फक्त एकटाच बाद झालो, बाकीच्यांची गरज नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
मी रस्त्यावर उतरेन आणि प्राणदान करेन तरच मी ऐकन. तुला जर शिक्षा नाही झाली तर मी एकटा रस्त्यावर उतरेन. जितेंद्र आव्हाड हे तू लक्षात ठेव.
दीनदलितांसाठी हक्क मागण्याचं आंदोलन ज्या ठिकाणी ज्या बाबासाहेबांनी केलं, त्याच चवदार तळ्यापाशी जिथं त्यांचं मोठं स्मारक आहे त्या ठिकाणी बाबासाहेबांची प्रतिमा बेभानपणे फाडून टाकणाऱ्या जितेंद्र आव्हाडांचा जेवढा निषेध करू तेवढा थोडा आहे. एकीकडे इशरत जहाला देश की लडकी म्हणायचं, एकीकडे औरंगजेबाचं गुणगान करायचं, एकीकडे अफजल खानाचं गुणगान करायचं आणि राम मांसाहारी म्हणायचं, धार्मिक भावना दुखवायच्या. इथपर्यंतही पुष्कळ सहन केलं. आता जितेंद्र आव्हाडला सहन केलं जाणार नाही, त्याला जशास तसं उत्तर दिलं जाईल. आमच्या कार्यकर्त्यांच्या भावना अत्यंत तीव्र आहेत. यांचे खरे दाखवायचे दात उघडे पडलेले आहेत. उठता बसता संविधान आणि बाबासाहेबांचं नाव घ्यायचं आणि त्यांचाच अपमान करायचा, हा त्यांचा खरा चेहरा उघडा पडलेला आहे. या जितेंद्र आव्हाडांविरुद्ध आमचे कार्यकर्ते तक्रार करणार आहेत. मागासवर्गीयांच्या भावना त्यांनी दुखवलेल्या आहेत, बाबासाहेबांचा अपमान केलाय, राष्ट्रपुरुषांचा अपमान केलाय, यासाठी त्यांच्यावर लवकरच आम्ही गुन्हा दाखल करणार आहे, देशद्रोहाचाही गुन्हा दाखल करणार आहे आणि जातीय भावना दुखावल्याचाही गुन्हा दाखल करणार आहे.
देशद्रोहाचा गुन्हा दाखल करू.
एवढंच सांगतो. पुन्हा एकदा जितुद्दीन आव्हाडचा निषेध करतो.
जितेंद्र आव्हाड यांनी अतिशय चुकीचं काम केलेलं आहे. बरं, जितेंद्र आव्हाड यांची ही वेळ पहिलीच नाही आहे. जितेंद्र आव्हाड यांनी याआधी देखील असे वक्तव्य केलेले आहेत. आत्ता जानेवारी महिन्यामध्ये देखील त्यांनी वक्तव्य केलं होतं की बाबासाहेब आंबेडकरांनी न्यायव्यवस्थेत आरक्षण न देऊन 80% समाजावर अन्याय केलेला आहे, असं देखील त्यांनी वक्तव्य केलं होतं. म्हणजे हे महामानवांपेक्षा जास्त वैचारिक आहेत का, असा देखील प्रश्न आमच्यासारख्या युवकांसमोर पडलेला आहे. आणि आत्ता मध्यंतरी प्रभू श्रीरामचंद्रांबद्दल त्यांनी बोलून समस्त हिंदू समाजाचं देखील त्यांनी मन दुखवलेलं होतं आणि आत्ता आंबेडकरी समाजाचं देखील त्यांनी अतिशय मन दुखवलेलं आहे. आणि यांच्यावर जर कडक कारवाई नाही झाली तर याचे पडसाद महाराष्ट्रभर उमटतील आणि आंबेडकरी जनतेमध्ये प्रचंड असा तीव्र निषेधाची भावना तयार झाली आहे. त्यामुळं माझी प्रशासनाला अशी विनंती असेल की जितेंद्र आव्हाडांवर अतिशय कठोर कारवाई करण्यात यावी आणि ही वेळ त्यांची पहिली नसून नेमकी तेच बोलतायत की त्यांच्या पाठीमागे नेमके त्यांचा बोलवता ध्वनी कोण आहे याचा देखील प्रशासनाने शोध घेतला पाहिजे.
आव्हाडामुळं पुन्हा एकदा शर्मेनी खाली गेली. आज संगमनेर येथे महायुतीच्या वतीने आम्ही जितेंद्र आव्हाडच्या प्रतिमेला जोडोमारो आंदोलन करून त्याच्यावरती अंडे फेकून त्याचा जाहीर निषेध केला आहे. जितेंद्र आव्हाड ही विकृती याला पाठीशी घालणारे जे त्याचे नेते आहेत आणि हा जो विकृत हे राजकीय हितासाठी जे काय स्टेटमेंट करतो आणि प्रसिद्धीत राहण्याचा प्रयत्न करतो त्याचा बंदोबस्त महायुतीतर्फे आम्ही करणार आहे. वेळप्रसंगी जितेंद्र आव्हाडच्या घराला घेराव घालण्याची आम्ही संगमनेर महायुतीच्या वतीने तयारी केली आहे. तसेच जितेंद्र आव्हाडवरती ॲट्रॉसिटीचा देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आम्ही मागणी करतो.
एक अत्यंत विकृत व्यक्ती असून त्यांनी यापूर्वी अनेक वेळा देवाधिकांवर तसेच राष्ट्रपुरुषांवरती अत्यंत गलिच्छ अशा शब्दामध्ये टीका केलेली आहे. आज देखील त्याने असाच प्रकार केला. मनुस्मृतीचं दहन करायचं म्हणून महाड येथील 14 तळावर गेला, परंतु तिथे त्याने डॉक्टर महामानव भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा याच्या फोटोचं त्याने विकृती केली त्याच्याशी. तर हा अत्यंत नालायक व्यक्ती, हा दारू पिलेला होता का कुठली नशा केलेली होती आम्हाला माहीत नाही, परंतु याला ह्या महाराष्ट्रामध्ये सातत्यानं कुठल्या ना कुठल्या सेंटेन्स करून त्याला प्रसिद्धीच्या झोतात राहायचं असतं, दंगली पेटवायचे असतात. म्हणून आम्ही संगमनेर महायुतीतर्फे त्याचा प्रचंड मोठ्या प्रमाणात निषेध करतो आणि त्याच्यावर अत्यंत कठोर अशी कारवाई शासनाने केली पाहिजे.
त्याला काय व काय कोणची नशा आहे का काय आहे आम्हाला कळत नाही. आता निषेध किती वेळेस करायचा आणि काय, आमचं एकच म्हणणं आहे, याच्यावरती निषेध करू करू थकलो. आता अजित साबळे त्याला रट्टे द्यायचे, मनसे शाहील रट्टे, एवढंच आता राहिलं याचं. मागं पण आला होता इथं कार्यक्रमाला, आम्ही शाही पे करायचा प्रयत्न केला पण पळून गेला कुत्रा आणि कायम झोतात राहायचं काम करतो. आम्ही जाहीर निषेध करतो याचा.
शहर पोलीस ठाण्यामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेत जितेंद्र आव्हाडांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे. याप्रसंगी भाजपा, राष्ट्रवादी, शिवसेना, मनसे, रिपब्लिकन पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pravara footwear, Sangamner. 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappal, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.